तर नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज ना मी शेंगदाण्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी गॅस ऑन केलेला आहे आणि जास्त काही लागत नाही. बघू शकता तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीला गॅस ऑन करून घेतलेला आहे. थोडंसं आपल्याला तेल, जास्त तेल वापरायचं नाही, कारण ना शेंगदाण्याचं कुटाला आपल्याला ऑलरेडी तेल भरपूर आहे. पटकन होणारी रेसिपी आहे ही आणि ट्रेनमध्ये प्रवासाला वगैरे चाललो ना आपण तरी जास्त दिवस राहते, पण 2-3 दिवस ही चटणी. माझ्या सुहानीला खूप आवडते, त्याच्यामुळे मी कायम डब्याला बनवत असते, तिला आवडते म्हणून. लसूण चांगला आपण तेलात फ्राय करून घ्यायचा आधी. थोडे चवीनुसार जिरे घालायचे आपण, जास्त नाही वापरायचं थोडं. या ठिकाणी आपल्याला लाल तिखट लागणार आहे, लाल तिखट थोडं जास्त लागेल. शेंगदाण्याच्या कुटाला जास्त तिखट लागतं आणि पण तेलात गरम करून घेऊया. थोडीशी हळद लागेल, बघू शकता. थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला, पाणी जास्त वापरायचं नाही या ठिकाणी. ह्याला आपण उकळी मारून घेऊयात. थोडंसं आपल्याला वरतून मीठ घालायचं आहे बारीक. बघू शकता छान उकळी आलेली आहे. आणि ना वरतून आपण ना एक शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट आहे ना ते घालायचं आहे आणि असं हलवायचं. 1 ते 2 मिनटं लागेल आपल्याला हलवायला. तर बघू शकता 1 मिनटासाठी मी झाकण ठेवून घेतलेलं. वरतून आपल्याला ना कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर थोडी चव येते चांगली. हे ड्राय झाली बघू शकता आपली शेंगदाण्याची चटणी. काय होतं एकदम ड्राय होते आणि चवीला पण खूप छान लागते. तुम्ही शेंगदाण्याची चटणी अशी बनवून बघा. 2 ते 3 दिवस आपण ट्रेनमध्ये प्रवासाला वापरू शकता. कारण जेव्हा पण मी साहेबांसोबत जायची ना, पोस्टिंग आम्ही लांब होतो, मी ट्रेनमध्ये ह्या प्रवासाला ही चटणी घेऊन जायची आणि छान वाटायचं चपातीसोबत खायला वगैरे. तर छान आपली आजची चटणी बनवून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेते मी. तर छानपैकी आपली ही शेंगदाण्याची चटणी झालेली आहे. प्रवासासाठी चांगली 2 ते 3 दिवस टिकू शकते अशी. तर आजच्या सुहानी डब्यासाठी मी ना शेंगदाण्याची चटणी बनवली, तिला खूपच आवडते ही चपातीसोबत म्हणून बनवली. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबूया. छोटासा ब्लॉग होता. जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.